चातुर्मासात सृष्टीचालक श्री विष्णू भगवान निद्रावस्थेत जातात. मग ह्या सृष्टीचा कार्यभार चार महिने कोणकोणत्या देवता चालवतात ते आपण सविस्तर बघूया. आषाढी एकादशीच्या दिवशी श्री भगवान विष्णू निद्रिस्त होतात. यानंतर चारच दिवसांनी गुरुपौर्णिमा येते. श्री गुरुदेव श्रावण मासारंभापर्यंत पृथ्वीचे रक्षण करतात. त्यानंतर श्रावण मास सुरुवात होतो. श्रावण मासात श्री भगवान शिवशंकर पृथ्वीचे रक्षण करतात. भाद्रपद मासात श्री गणेशाचे आगमन होते. या दहा दिवसामध्ये श्री गणेश पृथ्वीचे रक्षण करतात. गणपती विसर्जनानंतर पितृपक्ष प्रारंभ होतो. या पंधरा दिवसांमध्ये पितृदेवता पृथ्वीचे संरक्षण करतात. सर्व पितृ अमावस्येनंतर श्री देवीचे नवरात्र सुरू होतात. दसऱ्यापर्यंत श्री देवी पृथ्वीचा सांभाळ करते. दसऱ्यानंतर पुढील वीस दिवस दीपावलीपर्यंत श्री महालक्ष्मी पृथ्वीचा सांभाळ करते. पुढील दहा दिवस भगवान श्री कुबेर पृथ्वीचा सांभाळ करतात. दुसऱ्याच दिवशी प्रबोधिनी एकादशी येते आणि याच दिवशी श्री विष्णू भगवान निद्रावस्थेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा पृथ्वीचा कार्यभार सांभाळण्यास सज्ज होतात. पाहिलं आपला सनातन धर्म किती महान आहे. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय नमः.